नमस्कार मित्रांनो, प्राप्त माहितीनुसार अखेर आठव्या वेतन आयोगाला मंजुरी मिळाली आहे. समिती 18 महिन्यामध्ये आपला अहवाल हा सादर करणार आहे. तर पगार हा कितीने वाढणार? चला आता आपण आता थोडक्यात बघूया. केंद्र सरकारने महत्त्वाचा एक निर्णय घेतला. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली असून त्यासाठी समिती देखील स्थापन केली आहे. आता आठव्या वेतन आयोगाअंतर्गत टर्म ऑफ रेफरन्सला मंजुरी दिली आहे. यानंतर ही समिती 18 महिन्यामध्ये त्यांच्या शिफारसी सादर करणार आहे. त्यानंतर आठव्या वेतन आयोगाबाबत निर्णय घेतला जाईल. दरम्यान 1 जानेवारी 2026 पासून हा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता आहे. टर्म ऑफ रेफरन्स हे असं कागदपत्र आहे की ज्यामध्ये आयोग कसं काम करणार, त्यासाठी किती वेळ लागणार याबाबत माहितीही दिलेली असते. या वेतन आयोगाला मंजुरी दिल्यानंतर तुमचा पगार हा कितीने वाढणार हे समजणार आहे. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांचा पगार कितीने वाढू शकतो हे आता आपण जाणून घेणार आहोत. ज्या प्रकारे सातव्या वेतन आयोगामध्ये पगार वाढवला गेला, त्याच फॉर्म्युल्यानुसार आठव्या वेतन आयोगामध्ये पगार वाढण्याची शक्यता आहे. सातवा वेतन आयोग.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.